नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. जागतिक महिला दिनानिमित्त महामार्ग पोलिसांच्या वतीने करण्यात आला महिलांचा सन्मान. दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महामार्ग पोलिसांच्या वतीने तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील आरोग्य उपकेंद्रातील महिला आरोग्य कर्मचारी तसेच बचत गटासाठी उत्तम कार्य करणाऱ्या महिलांचा पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. महामार्ग पोलीस केंद्र नळदुर्ग येथील अधिकारी सचिन वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी आरोग्य सेविका संगीता चव्हाण, आशा कार्यकर्त्या सविता रेनकुटे, शिवलिंग बचत गटाच्या उज्ज्वला जगताप, जामाबाई करंडे यांच्यासह अनेक महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला व त्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कार समारंभाप्रसंगी महामार्ग पोलीस केंद्राचे अधिकारी सचिन वाघमोडे व त्यांचे सहकारी पोलीस अंमलदार उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.